नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की प्रियामुळे अश्विन हा अर्जुनला नको नको ते बोललेला असतो. अश्विनने अर्जुनवरती नको नको ते आरोप केलेले असतात आणि हे आरोप कोणालाच आवडलेले नसतात. अर्जुनसारख्या मुलावरती एवढे आरोप करणं हे अश्विनला शोभत देखील नाही असं सर्वांना वाटत असतं. अर्जुन एकदम इमोशनल झालेला असतो. डोळ्यातून पहिल्यांदाच अश्विनच्या या बोलण्यामुळे अर्जुनच्या पाणी आलेलं असतं. पुन्हा आजींनासुद्धा अर्जुनचं हे दुःख पाहवत नसतं. त्यानंतर अर्जुन सायलीकडे पाहतो तर ती नकारार्थी मान हलवते. तुम्ही लोभी नाही आहात असं तिच्या म्हणण्याचा अर्थ असतो. घरातील प्रत्येकाकडे तो पाहतो, मग सर्वजण नाही असं म्हणतात. मम्मा डॅडकडे पाहिल्यानंतर त्या दोघांनाही आता काय बोलावं हे सुचत नाही, कारण अर्जुनसारख्या मुलावरती एवढे आरोप अश्विनने केलेले आहेत ह्या दोघांनाही आवडलेले नसतं. अश्विन हा मुलगा असल्याची लाज वाटू लागलेली असते. अर्जुन अश्विनकडे पाहतो तर त्याला आठवते की कशा पद्धतीने जेव्हा मी आणि सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून घरामध्ये आलेलो होतो तेव्हा माझा अश्विन कसा म्हणत होता की आम्ही तुमच्या लग्नाचे सर्व विधी करणार आहोत, सगळे विधी आम्ही पूर्ण करणार आहोत. एरवी सर्वांना हसवणारा, अर्जुनच्या निर्णयामध्ये नेहमी साथ देणारा आणि भावावरती प्रेम असणारा हा अश्विन आज अर्जुनला बिचाऱ्याने रडवलेलं असतं आणि सगळेच आज खूप इमोशनल झालेले असतात. ते दोघंही त्या दोघांनी एकत्र घालवलेले क्षण त्याला आठवत असतात. आनंदाचे, दुःखाचे एक सर्व क्षण अर्जुनच्या डोळ्यासमोरून जात असतात. सायलीने जो केक बनवलेला होता अश्विनसाठी खास, त्या केकवर दोघांची ज्या प्रकारे परवाच्या दिवशी भांडणं झालेली असतात ते सुद्धा अर्जुनला एक एक करून आठवत असतात. त्यानंतर अश्विनला बड्डे गिफ्ट म्हणून लहानपणीची बससुद्धा दिलेली होती आणि आता त्याला हे देखील आठवत असतं कशाप्रकारे अश्विन हा खूप इमोशनल झाला होता आणि दोघांनी एकमेकांना मिठी मारून त्यांच्या दोघांतील भांडणं मिटवलेली होती. अश्विन हा जे काही बोलतोय ते फक्त प्रियामुळे बोलतोय हे अर्जुनला समजलेलं असतं आणि तो बिचारा हळूहळू आपल्या पुढे जायला निघतो आणि अर्जुनच्या मनाची काय अवस्था झाली आहे हे सायलीला नक्कीच समजलेलं असतं, कारण तिने पहिल्यांदा अर्जुनला अशा मनस्थितीमध्ये पाहिलेलं असतं. आता सर्वजण अर्जुनकडे पाहत असतात. अर्जुनला आठवतं की कशा पद्धतीने अश्विनने माझ्यावरती एवढे खालच्या थराला जाऊन आरोप केलेले असतात, कारण प्रॉपर्टीमधला मी वाटेकरी वाटायला लागलो आहे, त्याला संपत्तीचा मोह मला सुटला आहे असं त्याला वाटत असतं. हे घर फक्त काय अर्जुन सुभेदारचं नाही आहे, अश्विन सुभेदार आणि त्याच्या बायकोचंसुद्धा आहे. कशा पद्धतीने अश्विनने मला लोभी म्हटलं आणि कसं तो कार्यक्रमामध्ये आमच्यासोबत सेलिब्रेट करायचा, प्रत्येक क्षणी तो मला साथ द्यायचा. आम्ही लग्न करून आलो तेव्हासुद्धा त्याने साथ दिली होती. हे सर्व क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतात. बड्डेला देखील केक बनवलेला असतो. केक बनवल्यानंतर त्या दोघांमधील मिटलेली भांडणं, त्याने दिलेले गिफ्ट हे सर्व आठवून अर्जुनला पुन्हा पुन्हा रडू येत असतं आणि बिचारा रडू लागतो. पूर्णपणे तो खचून गेलेला असतो, कारण आजपर्यंत अश्विनने असे आरोप आणि अशा प्रकारचे शब्द, अशी भाषा कधीही निघालेली पाहिलेली नाही, आपणही पाहिलेली नाही मित्रांनो. कारण आजही अर्जुनवरती एक्स्ट्रीम लेवलची एक्स्ट्रीम लेवलचे आरोप हे अश्विनने केलेले आहेत, ते केवळ केवळ आणि केवळ फक्त प्रियामुळे. आणि तिचं हेच इंटेन्शन होतं की सुभेदार फॅमिलीमध्ये फूट पाडायची आणि दोघांनी कधीही एकत्र येऊ नये हा तिचा मानस असतो. आणि ॲक्च्युली प्रॉपर्टीसाठी भांडणही प्रियानेच लावलेली असतात. आपला भाऊ प्रियामुळे अगदी बदलून गेला आहे आणि त्याचं सर्वात जास्त वाईट त्याला वाटलेलं असतं. जर प्रियाने विश्वासघात केला आणि अश्विनला तो सहन नाही झाला तर तो काय करेल? दुसरीकडे दामिनीने देखील यामध्ये तिची इन्व्हॉल्वमेंट असते. तर अर्जुनला पूर्णपणे खचून गेल्यामुळे सायली त्याला आवरत असते आणि आपण जे काही बोललो आहे ते अगदी चुकीचं आहे याची जाणीव अश्विनला झालेली नसते. तो बिचारा रडत असतो. प्रिया हसत असते की बाबा हां, जे काही झालं आहे ते ठीक झालं आहे आणि आता हेच व्हायला हवं होतं. या इंटेन्शननी ती सगळ्यांकडे पाहत असते, मध्येच हसत असते. अश्विनला वाटत नसतं की आपण खरंच आपल्या भावाला आपण दुखावलेलं आहे, ज्या पद्धतीने आपण बोललो ते खरंच खूप चूक आहे. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटतं आहे की दामिनी तिच्या ऑफिसमध्ये असते आणि तेवढ्यात एक माणूस येतो, म्हणतो येऊ का मॅडम? ती म्हणते हो या. आल्यानंतर ते विचारते की काय झालं मॅडम, काही काम होतं का? त्यानंतर ती म्हणते की पोलिसांना अर्जंट टीप द्यायची आहे आणि अशी टीप द्यायची आहे ना, मला हवे तिथे पोलीस लवकरात लवकर पोहोचायला हवे आहेत. तेव्हा तो कोणत्याही क्षणाचा विचार न करता म्हणतो की हो हो, होऊन जाईल तुमचं काम. त्यावेळी दामिनी सांगते, बायकोचा अकाउंट नंबर आहे का तुझ्याकडे? तो म्हणतो हो, तुम्ही जाऊ शकता असं म्हणते आणि तो व्यक्ती तिथून निघून गेलेला असतो. प्रिया आता गप्प राहत नाही. तो भांडून चिघळल्यानंतर ती हे सायलीला कळून चुकलेलं असतं, कारण अश्विनजवळ येऊन ती समजूत काढू लागते आणि म्हणते, अश्विन मला माहिती आहे तुला या गोष्टीचा खूपच जास्त त्रास होतो आहे, पण काय करणार आहे, आपलं नशीबच वाईट आहे ना. घरातील सर्वजण आता खूप रडत असतात. दोघांची अपोजिट साईडला टोकं असतात, तोंड दोघांनी अपोजिट साईडला केलेले असतात. बिचारा अर्जुन हा रडत असतो. सायलीला खूप वाईट वाटत असतं, तिला खूप रागही आलेला असतो प्रियाचा. प्रियाने ज्या प्रकारे भांडण उकरून काढलेलं असतं आणि ज्या पद्धतीने नाटकं करून अश्विनच्या मनामध्ये नको ते तिने भरवलेलं असतं, हा सगळा प्रकार हा फक्त तिचा डाव असतो. सायलीला समजलेलं असतं आणि म्हणूनच ती प्रियाकडे रागात पाहते. पूर्णाजी रागातच म्हणतात की माझ्या घरामध्ये अशी भाऊबंदकीची भांडणं होतात प्रॉपर्टीसाठी, माझा विश्वासच बसत नाही आहे या सगळ्या गोष्टींवरती. पूर्णाजींना होणारा त्रास आता सर्वांना दिसत असतो. प्रताप पुढे जातो आणि म्हणतो, पूर्णाजी, पूर्णा आई अगं भाऊबंदकी नाही आहे हे ना, अगं साधं भांडण आहे, आत्ता मिटेल बघ, दोघंही पुन्हा गळा भेट करतील. कल्पनाही समजावते की पूर्णाजी मन आता खूप दुखलेलं आहे, त्यांना धक्का सहन झालेला नाही आहे. त्यामुळे ती बिचारी धावत पळत पूर्णाईकडे येते आणि म्हणते, पूर्णाई हे सगळं तात्पुरतं आहे, प्लीज तुम्ही लक्षात नका घेऊ.
तुम्ही बघतच राहाल की हे दोघे पुन्हा एकत्र येऊन एकमेकांच्या गळ्यात गळे घालणार, पूर्वीसारखे एकत्र होऊन हसणार आणि आईची मस्करीसुद्धा करतील. तेव्हा ती आशेनेच अश्विनकडे पाहते आणि विचारते, अश्विन बाळा, तुम्ही एकत्र याल ना? पुन्हा एकदा मस्ती कराल ना? आजीची खोडी काढाल ना? बोलणारे अश्विन, बोलणारे. खूप आशेने ती त्याला समजावून सांगत असते. अगदी तळमळीने अश्विनला विचारत असते, तरीही अश्विनला पाझर फुटत नाही. तो बिचारा निगरगट्ट झालेला असतो आणि त्याला पश्चातापही नसतो. अर्जुनला मात्र खूप वाईट वाटत असतं आणि तो बिचारा खूप रडू लागतो. त्यानंतर कल्पना अर्जुनकडे जाते आणि विचारते, अर्जुन बाळा, तू तरी करशील ना रे मस्करी? बोलणार आहे, तू तरी करशील ना मस्करी? तरीही अर्जुन खूप रडत असतो, कारण तो उत्तर देण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. त्याला काय करावं हे सुचत नसतं. त्याची मम्मा एवढी तळमळीने विचारत असते, तरीही काय उत्तर द्यावं हे त्याला सुचत नसतं. तेव्हा सायली मायलेकांकडे पाहत राहते आणि तिलाही खूप वाईट वाटत असतं. ती कल्पना बिचारी तळमळीने अर्जुनला विचारते. अर्जुन इकडे प्रश्नाचं उत्तरच नसतं. कल्पना आणि प्रताप हे पुन्हा आजींचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात. प्रियामुळे दुखावलं गेलेलं असतं हे कल्पना आणि सायलीला असते, याची कल्पना सायलीला असते. म्हणूनच ती खूप रागात प्रियाकडे पाहते, तर प्रिया मात्र तिच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत असते. तिला ती डीच करत असते. सायलीला खूप राग अनावर होतो आणि तळपायची आग मस्तकात जाते. त्यानंतर पुन्हा आजी या कल्पनाकडे पाहत राहतात आणि की आशेने कल्पना विचारते, या लेकरांना, लेकरं पुन्हा तुमची मस्करी करतील हो आई, तुम्ही लक्षात घेऊ नका. एकीकडे त्याचं उत्तरही नसतं तिच्याकडे. कल्पना, तुझा हा ना आशावाद तरी कायमचा नाही आहे. म्हणजे एकदा का त्या नात्याला तडा गेला ना, तर पुन्हा पुन्हा ते पूर्वीसारखं बनवणं हे खूप कठीण असतं, असं पूर्णाजींच्या डोळ्यात पाणी आल्यानंतर पाहत असतं. सायलीला हे पाहत नाही आणि तिच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. ती आपल्या घरातील मोठ्या माणसांना फक्त या प्रियामुळे रडावं लागत आहे. त्यानंतर पूर्णाजींना खूप त्रास होईल हे पाहून सायली पटकन जाते आणि पूर्णाजींना पाणी देऊ लागते.